कुंभारी नवीन विडी घरकुल इथं राहणारे मुस्तफा शेख यांच्यावर सोलापुरातील एका शाळेच्या मुख्याध्यापकानं चाकू हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे.
याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी, मुस्तफा शेख राहणार नवीन विडी घरकुल कुंभारी यांच्यावर सोलापुरातील एका शाळेच्या मुख्याध्यापकानं चाकू हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली. आकिफ राजा तांबोळी राहणार मार्कंडेयनगर कुमठानाका सोलापूर असं या मुख्याध्यापकाचं नाव आहे. जखमी मुस्तफा शेख यांचे मामा वसीम देशमुख यांना यातील मुख्याध्यापक आफिक राजा तांबोळी यांनी फोनवरून शिवीगाळ केली होती. याबाबत वसीम देशमुख यांनी MIDC police ठाण्यात रीतसर तक्रार दिली. त्यावेळी मुस्तफा शेख यानं आकिफ राजा तांबोळी यांच्याशी फोनवरून संपर्क साधून तुम्ही शिवीगाळ का केली असा जाब विचारल्यानंतर आकिफ राजा तांबोळी यानं तू पाण्याच्या टाकीजवळ ये मग सांगतो अशी धमकी दिली. मुस्तफा शेख हे पाण्याच्या टाकीजवळ पोहोचल्यानंतर मुख्याध्यापक आफिक राजा तांबोळी तसंच त्याच्या इतर 5 साथीदारांनी मिळून त्यांच्यावर चाकू हल्ला केला. या घटनेमुळं शैक्षणिक क्षेत्रात खळबळ उडाली आहे.
कल शाम को 7, 7:30 बजे आकिब राजा तांबोड़ी इनका फोन आया, वसीम भाई को दारू पी को गंदी गंदी गाली दी. तो मेरे कैसा उनका नंबर था मेरे मोबाइल में, तो मैं उनको फ़ोन लगाया, साहब ऐसा नहीं करो, तुम शिक्षक है, ऐसा नहीं करना, ऐसा कोई कर रहे साहब. तो मेरे को फ़ोन लगा को पानी टाकी के पास बुला को लिए. बुला को लेने के बाद बात करते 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 मेरे को मारने का चालू करे. मारने का चालू करने के बाद पीछे से चाकू से दो वारा करे. पीछे से दो चाकू से वारा करने के बाद तो कैसा तो वहाँ से आया दवाखाने को. आने के बाद उन्होंने समाधान प्राइमरी हाई स्कूल के एक शिक्षक हैं, तो उनसे उम्मीद नहीं थी मेरे को. तो मैं अच्छा बात करने को गया था तो उन्होंने मेरे को एकदम मारे 7:15 बजे.